नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधी आणि काँग्रेसींनी असा काहीतरी एक पण केला असावा की आमच्यासारखे जे यूट्यूबर आहेत त्यांचं धंदे चालले पाहिजेत, पोट भरलं पाहिजे, कारण त्यांना इतकी काळजी आहे. नॅशनल हेराल्डचा विषय अजून चालूच आहे, विषय तापलेलाच आहे. ते कमी पडलं म्हणून की काय, हे परदेशामध्ये गेले बॉस्टनला आणि त्यांनी जी बोंब केली भारतीय लोकशाहीच्या नावाने, विशेषतः निवडणूक आयोगाच्या नावाने. राहुल गांधींचं ही मोडस ऑपरेंडी आता ठरलेली, परदेशामध्ये जायचं आणि लोकतंत्र कसं खतरे में आहे भारतातलं, मोदी, अमित शाह, हुकुमशाह कसे आहेत, निवडणुका कशा नीट होत नाहीत. आणि आता आधी तर EVMच्या नावानं सगळी बोंब करून झाली आणि आता एक नवीन सुरू केलेलं की इलेक्शन कमिशन कसा मॅनेज झालेला आहे, तेही नेमकं विधानसभेच्या निवडणुकीतच. लोकसभेमध्ये ह्यांना चांगल्या जागा मिळाल्या आधीपेक्षा आणि भारतीय जनता पक्षाचं स्वतःच्या जीवावरचं बहुमत नाही आलं, ह्याचं आता त्यांना बोलायला काही तोंड नाही उरलं. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येनं विरोधी पक्षाचे खासदार संसदेमध्ये बसलेले आहेत, त्यामुळे ती तर तक्रार करता येत नाही आता. मग दुसरी तक्रार अशी सुरू केली की विधानसभेच्या निवडणुकीत आणि विशेषतः Maharashtra मध्ये 65 लाख मतदान एकदमच कसं वाढलं शेवटच्या तासात दीड तासात, अशी सगळी बोंब सुरू केली. <laughs> आता मला राहुल गांधीचं काही आश्चर्य वाटत नाही. ते म्हणतात, काय म्हणतात त्याला, काय अटल चोरासारखं झालेलं आहे ते. ते खोटारडेपणा करायचा त्यांचा त्यांचा अजेंडा आहे. जे काही जॉर्ज सोरोस किंवा ज्यांचं कुठलं फंडिंग बाहेरून चालू आहे, त्यांचा जो काही आंतरराष्ट्रीय पातळीवरचा कट आहे, त्यांचे ते सगळे ते तथाकथित ह्या लिब्रांडूंच्या ह्याचे पत्रकारांचे जे कुलगुरू आहेत माननीय कुमार केतकर, हे जे तुणतुणं वाजवतात आंतरराष्ट्रीय कट, त्याचाच हा प्रत्यक्ष भाग असावा. मला आश्चर्य त्याचं वाटत नाही. मला आश्चर्य 2019च्या निवडणुकीच्या आधीपासून चौकीदार चोर आहे त्यांनी जेव्हा सुरुवात केली आणि त्याचे समर्थन करणारी जी एक गँग आहे, सगळी लिब्रांडू पत्रकार विद्वानांची गँग आहे, त्याच्यातले जे बेनिफिशरी ते मी समजू शकतो, त्यांना काही ना काहीतरी फायदे मिळालेत. पण बाकीची तथाकथित आपले गावगल्लीतले गावगन्ना असे जे सगळे तथाकथित पत्रकार विचारवंत किंवा फेसबुकी विचारवंत, व्हॉट्सअप विचारवंत, ते मात्र जेव्हा हिरिरीनं त्याच्याबद्दल बोलायला लागतात तेव्हा कळत नाही की ह्यांना काय आणि कसं समजून सांगावं, का ह्यांना समजून घ्यायचं नाही, का ह्यांना जसं ते वेडा एकदा एखादा झाल्याच्या नंतर एकच एक बडबडत राहतो, किंवा आपल्याकडे जुन्या ह्याच्यामध्ये ती तबकडी असायची आणि तिच्यावर चढ पडला की परत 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 ती पिन तिथंच फिरत राहते, पुढे सरकतच नाही. 2019ला चौकीदार चोर है, चौकीदार चोर है, चौकीदार चोर है तुणतुणा वाजवलं, सगळ्यांनी वाजवलं, आरडाओरडा केला, धिंगाणा केला आणि मीनाक्षी लेखींनी अधिकृतरित्या जेव्हा यांना कोर्टामध्ये खेचलं, सर्वोच्च न्यायालयाच्या जजच्या संदर्भात केलेली टिप्पणी त्यांना महाग पडली. शेवटी लेखी स्वरूपात राहुल गांधीला माफी मागावी लागली. ही आत्ता 2019च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरची गोष्ट.
19ची निवडणूक झाली, 2024ची निवडणूक झाली, सलग 90 निवडणुका विधानसभा आणि लोकसभेच्या मिळून राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली Congress ला प्रचंड नैतिक विजय मिळालाय त्यांच्या भाषेमध्ये. कारण की मोदी अमित शाह काय अगदी सामान्यपणे काहीतरी दोनदा स्वतःचं बहुमत आणि आता त्यांच्या आघाडीला बहुमत म्हणून सत्तेवर बसले, तो विजय नाहीये. पण ह्यांना जो प्रचंड नैतिक विजय प्राप्त झालेला आहे, 99 जे जागा राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली Congress ला मिळालेल्या आहे, किंवा Maharashtra मध्ये प्रचंड अशा एकूण 16 जागा विधानसभेच्या ह्या Congress ला ज्या मिळालेल्या आहेत, तो प्रचंड नैतिक विजय आहे. त्याच्यामुळं काय बोलायचं. आता निवडणूक आयोगाचा जो प्रश्न आहे की ह्याचे खुलासे वारंवार करून झालेले आहेत. म्हणजे राहुल गांधीचं तर डोकं आणि त्यांचे सल्लागार आणि त्यांच्यावरती काय बोलावं आता कळेना. ते सॅम पित्रोदा बाजूला बसलेले असतात. जितकी प्रत्यक्ष मतं मिळाली, तो जो आकडा होता आणि मत काउंट झाली, ह्याच्यामध्ये जो फरक पडल्याच्या नावानं बोंबा मारायला, त्याच्यामध्ये पोस्टल बॅलेटचा आकडा दिलेला आहे अधिकृतरित्या, यांनी तो पकडलाच नाही. पोस्टल बॅलेट जे आलेले होते ते पकडले नाहीत आणि मूळ आकडा आणि ह्या आकड्यामध्ये कसा डिफरन्स आहे म्हणून बोंबा मारायला. प्रत्यक्षामध्ये निवडणूक आयोगानं हे न्यायालयात पण सांगितलं, पत्रकारांच्या समोर सांगितलं, जाहीर करून सांगितलं की हे आकडे प्रत्यक्ष मतदान होत असताना सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी तिथे बसलेले असतात. स्मिता प्रकाश ANIच्या ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी अगदी एक न एक खुलासेवार पद्धतीने समजून सांगितलं की प्रत्येक बूथवरती किमान 5 ते 6 प्रतिनिधी पक्षांचे विविध उमेदवारांचे बसलेले असतात. त्याच्यामध्ये प्रमुख समजा आपण 2-3 घेऊयात, म्हणजे सत्ताधारी पक्षाचा एक प्रतिनिधी तर असतोच असतो आणि त्याला विरोध करायचा म्हणून जो कोणी विरोधी आघाडी असेल, अपक्ष कोणीतरी असेल, असे म्हणजे किमान 2 ते 3 प्रतिनिधी तर आहेतच प्रत्येक मतदान केंद्रावरती आहेत. समजा राहुल गांधी जे भंपकपणा आता करायला लागलेत की जे फकाऱ्या सोडायला लागलेत की 5:30 नंतर जे मतदान वाढलं, मग तेव्हा तुमचा तिथे बसलेला प्रतिनिधी काय करत होता? हे वाढलेलं मतदान तिथे तुमच्या पक्षाच्या बसलेल्या प्रतिनिधीला दिसत नव्हतं का? महाविकास आघाडीचा जो प्रतिनिधी 288 या सगळ्या विधानसभा मतदारसंघामधल्या प्रत्येक बूथवरती बसलेला आहे, त्याला हे 5:30 वाजल्याच्या नंतर जास्तीचा लोकांचा लोंढा आलेला आणि त्यांची नावं त्या ह्याच्यामध्ये आहेत की नाहीत किंवा ते खोटं मतदान दिसत नव्हतं. दुसरी गोष्ट, प्रत्यक्ष मतदान संपल्याच्या नंतर समजा मतदानाची वेळ संपलेली, शेवटी रांगेत जी लोक उभे त्यांनाही तुम्ही घ्यायचा निर्णय घेतला, हा सगळ्यांच्या समोर घेतलेला असतो. जे काही मतदान झालेलं असेल तो आकडा त्याच्यावरती येतो, ह्याच्यात पोस्टल बॅलेट नाही येत. समजा एका माझ्या बूथवरची गोष्ट आहे, 528 असा आकडा आला शेवटचा, त्याच्यावरती त्या तुमच्या प्रतिनिधीच्या सह्या असतात, तिथल्या त्या बूथ ऑफिसरच्या सह्या असतात, सगळं म्हणून ते EVM seal होतं.
काउंटिंगच्या वेळेस उघडताना परत एकदा तुमचे प्रतिनिधी तिथं समोर बसलेले असतात. सही करताना, सील होताना 528चा आकडा होता, आता ते सील काढलं आणि सगळ्यात पहिल्यांदा किती मतदान झालं ते मोजलं, ते 528 भरलं, टॅली झालं. एक साधा बाळबोध प्रश्न आहे. राहुल गांधीचं तुम्ही म्हणलं ना की ते मॅनेज झालेले आहेत, त्यांची बुद्धी, त्यांना काही बोलण्यात अर्थ नाही, पक्षांच्या ह्याला बोलण्यात काही अर्थ नाही, त्यांचा तो धंदा आहे. पण ज्यांना ज्यांना तथाकथित तटस्थ आहे, त्यांचा ह्याच्याशी प्रत्यक्ष काही संबंध नाही, त्यांनी याचं उत्तर द्यावं की जर 528 आकडा तेव्हा मतदान, माझ्या एका बूथवरचं मी उदाहरण सांगतो, 528चं मतदान झालेलं आहे, त्या बूथवरती तुम्ही सही केली, सील केलं, काउंटिंगच्या वेळेस ते ओपन केलं, 528 आकडा निघाला, तुमच्या सह्या होत्या, टॅली झाल्या, संपला ना विषय. मग जर तुम्ही जी बोंब आत्ता निकालानंतर केली, मला तुम्ही एक उदाहरण सांगा, मी आव्हान देतो खुलं, आणि राजकीय पक्ष बाजूला ठेवा, ज्यांना कोणाला निवडणूक आयोगावरती संशय व्यक्त करायचा आहे ते भाजप विरोधी असाही मी डायरेक्ट आरोप करत नाही. तुम्ही लोकशाहीमधले एक जबाबदार नागरिक आहात, तुमचा हक्क आहे आणि तुम्हाला त्या निवडणूक आयोगावर शंका आहे, हरकत नाही. मला एक उदाहरण दाखवा असं, माझ्या बूथ सगट छत्रपती संभाजीनगरला चांदूर मिया दर्गा चौकामध्ये आमचं मतदान केंद्र होतं, तिथे एकूण 7 मतदान केंद्र होते, त्याच्यातलं एक माझं मतदान केंद्र, 5 होते. आता मी असं विचारतो की ह्या मतदान केंद्रावरती 528 मतदान झालं आणि काउंटिंग करताना झालं, कुठेतरी डिफरन्स आला, तर एक तरी तक्रार तेव्हा, आता नाही, आता तर तुम्ही काही खोटं बोलायला, एक तरी तक्रार नोंदवली गेली का उभ्या Maharashtra मध्ये की शेवटच्या 1.5 तासामध्ये हे जास्तीचं मतदान झाले याच्यावरती आम्हाला शंका आहे, किंवा हे जे मतदान केंद्र आहे हे संशयास्पद आहे, असं एक तरी दाखवा. बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही असे प्रत्यक्ष आकडे सांगा मला. जसं ANIच्या स्मिता प्रकाश यांनी अधिकृतरित्या सगळे आकडे, त्या काही कुठल्या पक्षाच्या नाही आहेत, पत्रकार म्हणून त्यांनी सगळे आकडे समोर ठेवले, निवडणूक आयोगाच्या वतीनं बोलल्यात एका अर्थाने, ज्यांचा सगळ्यांचा ह्या व्यवस्थेवर विश्वास आहे, व्यवस्था चालवतोय कोण ते नंतर बघूयात आपण. अगदी Congress वाले सुद्धा जेव्हा व्यवस्था चालवत होते तेव्हाही, म्हणजे 1998ला पहिल्यांदा ज्या 3-4 विधानसभेमध्ये याचा वापर झाला, केरळामध्ये 92मध्ये झाला, 98ला राजस्थान, मध्य प्रदेश आणि मला वाटतं Delhi झालं, तिथेही Congress हारलं होतं. त्याच्यानंतरच्या 2004च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सार्वत्रिक पातळीवरती EVMचा वापर झाला, तेव्हाही भाजपचा पराभव झाला. 2009ला झालं तेव्हाही भाजपचा पराभव झाला. 2014ला झाले निवडणुका EVMवरती, जेव्हा प्रत्यक्ष UPAचं सरकार होतं तेव्हा मात्र Congress चा पराभव झाला, जेव्हा तुमचंच सरकार होतं प्रत्यक्षात. मग जर तुम्हाला आक्षेप होता तर तुम्ही जेव्हा तुम्हाला विजय मिळाला तेव्हा का नाही शंका व्यक्त केली? अगदी आता सुद्धा ह्या EVM वरतीच तुम्ही तेलंगणात जिंकलेला आहात, कर्नाटकात जिंकलेला आहात, हिमाचल प्रदेशमध्ये जिंकलेला आहात, पश्चिम बंगालमध्ये विरोधी पक्ष जिंकलेला आहे, पंजाबमध्ये विरोधी पक्ष जिंकलेला आहे, केरळमध्ये विरोधी पक्ष जिंकलेला आहे, तमिळनाडूमध्ये विरोधी पक्ष जिंकलेला आहे.
या सगळ्या ठिकाणी विरोधी पक्षाची सरकार सत्तेवरती आलेली EVM मधून. मग तुम्ही ही सगळी शंका व्यक्त का नाही केली? लोकसभेच्या वेळेस सुद्धा ही शंका व्यक्त का नाही केली? आता तुम्ही हे जे बरं, मी परत सांगतो, मला राजकीय पक्षांबद्दल काहीच म्हणायचं नाही. आरोप करणारे ज्यांच्यावर आरोप आहेत ते दोघे पाहून घेतील आपसामध्ये, त्यांचं राजकारण. आपण एक सर्वसामान्य जबाबदार नागरिक म्हणून ही आपली जबाबदारी आहे. जेव्हा आपण अशा कुठल्याही प्रचाराला बळी पडतो तेव्हा आपली ही पहिली जबाबदारी की आपण हे डोळसपणे आपला आपला अनुभव घेऊन, मी काही फार अभ्यास करा आणि कुठं फार खोलात जा आणि जाड जाड ग्रंथ वाचा पण म्हणत नाही. अगदी आपल्या स्वतःच्या बूथवरती किंवा आपल्या घरातून मतदान झालेलं आहे का, आपल्या नावावरती दुसऱ्या कोणी मतदान करून गेलेलं आहे का, तिथं आपला बसलेला प्रतिनिधी काय करतो एवढं तर बघा किमान. ते बघायचं नाही, ते काही करायचं नाही. आणि अशा पद्धतीच्या ह्याला बळी पडून जेव्हा काही जण प्रतिक्रिया देतात तेव्हा मला आश्चर्य वाटतं त्याचं. राहुल गांधी आणि त्यांचे जे सगळे पंटर आहेत, त्यांचे जे पाठिंबा देणारे आहेत, हे भाजपचे स्टार प्रचारक कसे आहेत हे वारंवार सिद्ध करतायत. स्वतःला नाचता येईना अंगण वाकडे, तुमचं तुम्हाला पक्ष सुधरेना. आत्ता तुमच्या पक्षाचं अधिवेशन झालं आणि प्रियंका वाड्रा गायब आहे तिथून. संसदेच्या अधिवेशनात सोडा, एवढं गांभीर्य तुम्हाला नाहीये. राहुल उद्या असं पण होऊ शकतं, Congress चं अधिवेशन आहे, राहुल गांधीच गायब आहेत आणि ज्यांना परदेशामध्ये फार महत्वाची कामं असतात. त्याच्यामुळे राहुल गांधींनी हा जो विषय आम्हा यूट्यूबवरला दिलेला आहे तेव्हा राहुल गांधीचे धन्यवाद. उसंतवाणी पुन्हा परदेशी बरळे राहुल विद्वेषाची चूल पेटवणी, आयोगावरती करुनिया हल्ला लोकशाही कल्ला माजविते, घिसीपिटी तीच तबकडी जुनी आरोपांची धुनी धुमसते, गवसेना याला जनतेची नाडी Congress ची गाडी घसरली, यांच्याही काळात होता हा आयोग हुकुम प्रयोग कुणी केले, आता करीतो हा आरोप सहज बिल्ली चली हज Congress ची, कांत देशद्रोही जडला हा रोग, कांत देशद्रोही जडला हा रोग, Congress ींच्या भोग नशिबात, Congress ींच्या भोग नशिबात. आत्ताच घडलेली एक घटना आहे. बस्तरमध्ये Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे हे सभेसाठी गेले होते आणि सभेसाठी माणसंच नाहीत हे पाहून तिथल्या Congress च्या अध्यक्षाची गच्छंती करण्यात आली. आता याच्यात निवडणूक आयोग का संबंध आहे का? तुमच्या पक्षाच्या आत्ताच्या गुजरातमधल्या अधिवेशनाला 170 पैकी 35 कार्यकारिणी सदस्य गायब आहेत, इन्क्लुडिंग प्रियंका वाड्रा. ह्याच्यात निवडणूक आयोगाचा काही संबंध आहे का? का भाजपचा काही संबंध आहे का? Maharashtra तली गोष्ट आहे. संग्राम थोपटे Congress चे ज्येष्ठ नेते भाजपमध्ये गेले, ह्याच्यात निवडणूक आयोगाचा काही संबंध आहे का? म्हणून मी म्हणलं की ते नाचता येईना अंगण वाकलं. आमचं पोटपाणी चालवायची तुम्ही इतकी काळजी करता तेव्हा तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद.